नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. अवघ्या महाराष्ट्राचे कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडेरायाची 30 डिसेंबरला सोमवती अमावस्या यात्रेला सुरुवात होणार आहे. दरवर्षी अमावस्येला प्रारंभ होताच पालखी सोहळा निघत असतो आणि सोमवती अमावस्येनिमित्त जेजुरी गडावर भव्य यात्रा देखील भरत असते. वर्षभर खंडेरायाच्या विविध यात्रा भरत असतात. त्यातीलच एक महत्त्वाची म्हणजे सोमवती अमावस्या. मित्रांनो, सोमवती यात्रेनिमित्त जेजुरीच्या खंडोबा गडावर शनिवारपासूनच भाविकांनी खंडोबाच्या दर्शनासाठी गर्दी केली आहे. या यात्रेत खंडोबा देवाची पालखी ही खंडोबा गडावरून करा स्नानासाठी निघते. त्या पालखीत खंडोबा देवांच्या मूर्ती घेऊन समस्त गावकरी, खांदेकरी, मानकरी, पुजारी हे असंख्य भाविकांसमवेत पालखी करा स्नानाला करा नदीवर घेऊन जातात. मूर्ती स्नानानंतर देवाची महाआरती केली जाते. म्हणूनच मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जेजुरीच्या खंडेरायाची सोमवती यात्रेची सविस्तर माहिती बघणार आहोत. मित्रांनो, कृष्ण पक्षातील अखेरची तिथी अर्थात अमावस्या सोमवारी आल्यास त्याला सोमवती अमावस्या असे म्हणतात. हिंदू धर्मामध्ये या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे व ही एक पर्वणी असल्याने संपूर्ण भारतातील तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी या पर्वणीनिमित्ताने देवतांना नदी स्नानासाठी नेले जाते. परंतु या सर्व क्षेत्रांमध्ये जेजुरीचा सोमवती पर्वणी सोहळा विलोभनीय असा असतो. या पर्वणीविषयी धार्मिक संदर्भ असे आहेत की खंडोबाला शिवाचा अवतार समजले जाते व शंकराच्या डोक्यावर चंद्रकला सततच असते. अमावस्येला चंद्र जरी दिसत नसला तरी तो शंकराच्या डोक्यावर सतत विराजमान असतो. या समजुतीने व सोमवार हा शंकराचा वार म्हणून सोमवती अमावस्या ही खंडोबाच्या भक्तांना प्रिय आहे. या संबंधातील कथा अशी सांगितली जाते. देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन केले व त्यातून 14 रत्ने निघाली. त्यात रंभा नावाची एक अप्सरा होती. तिच्या मनात अशी इच्छा होती शंकराने आपणास वरावे, परंतु रंभा इंद्राच्या वाटेला आली. त्यामुळे रंभेच्या मनातील इच्छा अपूर्ण राहिली. नारदाच्या सांगण्यानुसार तिने शिवाचा जप केला व शंकर महादेव प्रसन्न झाले. मी जेव्हा खंडोबाचा अवतार घेईन त्यावेळी तू माझी पत्नी होशील असा वर शंकराने तिला दिला. त्यानुसार सोमवती अमावस्येला त्याने रंभेची मनोकामना पूर्ण केली. म्हणून श्री खंडोबा म्हाळसा देवीसह पर्वणी स्नानाच्या वेळी कऱ्हा नदीवर रंभाई मंदिरात जातात. मित्रांनो, पर्वणी स्नानासाठी श्री खंडोबा म्हाळसा मूर्ती मंदिरातून पालखीमध्ये ठेवून नेल्या जातात. महाद्वारातून पालखी बाहेर पडते व बाणाई मंदिराकडून नंदी चौकामध्ये येते. त्यावेळी पालखी पुढे देवाचा घोडा सामील होतो. नंदी चौकातून पालखी डावीकडे वळून अहिल्यादेवी चौकमार्गे गोसावी मठाकडून मल्हार गौतमेश्वर छत्री मंदिर येथे विसाव्यासाठी थांबते. त्यानंतर होळकर संस्थानाची मानाची छोटी पालखी सोबत घेऊन हा पालखी सोहळा लेंडी ओढामार्गे मशिदीकडून मराठी शाळा, शिवाजी चौकातून पुढे मरीआई मंदिराजवळ विसाव्यासाठी जातो. या ठिकाणी लंगर तोडला जातो. मरीआई मंदिराच्या उजव्या बाजूने पालखी धालेवाडीकडे प्रस्थान ठेवते. मध्ये ठरलेल्या ठिकाणी विसावे घेत पालखी सोहळा कऱ्हा तीरावर रंभाई मंदिरामध्ये येतो. त्यानंतर श्रींच्या मूर्तींना पर्वणी स्नानासाठी पालखीतून बाहेर काढले जाते. तेव्हा देवाला स्नान घालण्यासाठी भाविकांची झुंबड उडते. पर्वणी स्नानानंतर पालखी सोहळा परतीच्या प्रवासाला निघतो. धालेवाडी येथे बाबीरबुवा मंदिराला शिडाची भेट देऊन चौकामध्ये विसावतो. तेथून पुढे फुलाई माळिणीच्या विसाव्यावर थांबल्यानंतर पुढे निघताना मूर्तीचा ओलांडा केला जातो. ओलांडा म्हणजे श्रींच्या मूर्ती मोठ्या पालखीतून काढून होळकर संस्थानांच्या मानाच्या पालखीमध्ये ठराविक अंतरासाठी ठेवल्या जातात. तेथून पाऊतका मार्गे जानुबाई मंदिरामध्ये उशिरापर्यंत पालखी थांबते. पालखी सोहळा रात्रीच्या पहिल्या प्रहरात जानुबाई मंदिरातून हलतो व गायमुख मार्गे मारुती मंदिराजवळ नगरपेठेमध्ये दाखल होतो. त्यावेळी पेठेतील व्यापारी व ग्रामस्थ दिवटी बुतली घेऊन पालखी सोहळा प्रकाशमय करतात. नंदी चौकातून पायरी मार्गाला लागून पालखी वीरभद्र हेगडी प्रधान गणेश मंदिर मार्गे महाद्वारातून गडावर प्रवेश करते. भंडारगृहामध्ये मूर्ती स्थापित केल्यानंतर खांदेकरी मानकरी मंडळींना देवाच्या शेतामध्ये पिकलेले मुठभर धान्य रोजमुरा म्हणजेच रोजगार म्हणून दिले जाते व सोमवती पालखी सोहळ्याची सांगता होते. तर मित्रांनो, असा असतो सोमवती अमावस्येचा जेजुरीची यात्रा. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.